उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेंनी शपथ घेतल्यानंतर बुलढाण्यात शिवसेनेकडून जल्लोष साजरा. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. आज उपमुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेतली. मुंबईत हा शपथविधी सोहळा पार पडला. यानंतर बुलढाण्यात शिवसेना कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष साजरा केला.
दादा, आज पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, काय सांगा?
नक्कीच आज महाराष्ट्रासाठी सुवर्ण दिवस, सुवर्ण अक्षरामध्ये नोंद होईल असा विजय भाजप महायुतीच्या सरकारने स्थापन केलेला आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी व गृहमंत्री अमित शाह यांच्या साक्षीने व तमाम जनतेच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं भक्कम मोठं असं सरकार स्थापन झालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीला फार मोठा विजय हा संपादन झालेला आहे. नक्कीच आम्हाला सर्वांना आशा होती की मुख्यमंत्री पदावरती माननीय एकनाथ शिंदे साहेब विराजमान होतील, <clears throat> पण सर्वात जास्त सीट त्यांच्या आल्यामुळे व एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपण जो महायुतीचा आकडा घातलेला आहे 230च्या वरती, त्या हिशोबानं आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व अजितदादा पवार यांनी ही शपथ घेतलेली आहे. नक्कीच महाराष्ट्राच्या विकासामध्ये हे तिन्ही उभय नेतृत्व ज्यांनी लोकांनी त्यांना ॲक्सेप्ट केलं, नक्कीच महाराष्ट्रासाठी हे भवितव्यासाठी हे चांगलं होईल. मी माझ्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने व बुलढाणा शहराच्या वतीने मी तमाम जनतेना जिल्ह्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टार्ट.
खरोखर आज खूप आनंदाचा दिवस आहे. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज या ठिकाणी शपथविधी झालेला आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अजितदादा पवार साहेबांचं या ठिकाणी शपथविधी या ठिकाणी पार पडला आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी सर्वांना या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी.